आपल्या महाराष्ट्राची राजधानी मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी म्हणून सुद्धा ओळखली जाते. जुलै महिन्याचे दिवस असतात, पावसाळी अधिवेशन सुरू असतं आणि सरकारमधील बेबनावाच्या बातम्या सातत्यानं वृत्तपत्रांमध्ये छापून येत असतात. अशा परिस्थितीमध्ये सरकारमधील एक तरुण मंत्री त्यांच्या पाठीमागं चाळीस नाराज आमदारांचा एक गट तयार होतो आणि सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतो. सरकार अल्पमतात येतं आणि कोसळतं सुद्धा. हाच तरुण मंत्री पुढं जाऊन एक नवं सरकार स्थापन करतो आणि त्या नव्या सरकारचा मुख्यमंत्री बनतो. तुम्हाला वाटेल ही घटना अजित पवार यांच्या बंडाशी निगडीत असेल किंवा एकनाथ शिंदे यांच्याशी निगडीत असेल, तर असं नाही. ही घटना आहे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालची आणि हा बंड करणारा तरुण मंत्री होता शरद पवार. शरद पवार एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली वसंतदादा पाटील यांच्या नेतृत्वाखालील सरकार पाडून मुख्यमंत्री झाले आणि भारतातील सर्वात तरुण मुख्यमंत्री म्हणजे तब्बल अडतीसाव्या वर्षी मुख्यमंत्री झालेला एक नेता म्हणून देशभरामध्ये परिचित झाले. आता या चर्चा होण्याचं कारण काय, तर काल पुण्यामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हास पवार यांच्या एक्क्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त शरद पवार यांनी भाषणामध्ये बोलताना वसंतदादा पाटील यांचं सरकार मीच पाडलं अशा पद्धतीची कबुली दिली आणि यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांनी वसंतदादा पाटील यांच्या पाठीत कसा खंजीर खुपसला, काँग्रेसच्या पाठीत कसा खंजीर खुपसला आणि शरद पवारांचं राजकारण कसं दगाबाजीचं आहे याच्या चर्चा पुन्हा एकदा सुरू झाल्याचं दिसून येत आहे. असे नेमके काय किस्से आहेत की शरद पवारांवरती दगाबाजीचा आरोप लावला जातो, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. एकोणीसशे पंच्याहत्तरच्या दरम्यान इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान होत्या आणि त्यांनी आणीबाणी लावल्याचं सर्वश्रुत आहे. या आणीबाणीच्या सगळ्या परिस्थितीनंतर काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात फूट पडल्याचं दिसून आलं. शरद पवारांवरती दगाबाजीचा आरोप लावला जातो याचं पहिलं कारण म्हणजे त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली पाडलेलं वसंतदादा पाटील यांचं सरकार. आपल्याला कल्पना असेल की एकोणीसशे पंच्याहत्तरच्या दरम्यान इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या आणि त्यांनी संबंध देशामध्ये आणीबाणी लावलेली होती आणि या आणीबाणीचा परिणाम हा जसा देशावरती झाला तसा काँग्रेस पक्षावरतीही झाला आणि काँग्रेसमध्ये सुद्धा एक उभी फूट राष्ट्रीय पातळीवरती पडली. आणि या फुटीचं कारण असं होतं की इंदिरा गांधी यांना आणीबाणीनंतर ज्या पद्धतीनं देशभरामध्ये विरोध वाढलेला होता त्यामुळं काँग्रेसमध्येच फूट पडली आणि एक गट असा होता की जो इंदिरा गांधी यांच्यावरती निष्ठा ठेवणारा होता, तर दुसरा गट हा काँग्रेस पक्षावरती निष्ठा ठेवणारा होता आणि काँग्रेसचे दोन भाग झाले राष्ट्रीय पातळीवरती आणि एक होता इंदिरा काँग्रेस आणि दुसरा झाला रेड्डी काँग्रेस. आणि एक महत्त्वाची गोष्ट अशी की जे रेड्डी काँग्रेस होतं हे यशवंतराव चव्हाण, ब्रह्मानंद रेड्डी यांच्या नेतृत्वाखाली होतं. याच्यामध्ये महाराष्ट्रातील नेते कोण होते, तर शरद पवार आणि वसंतदादा पाटील हे नेतेसुद्धा रेड्डी काँग्रेसचा भाग होते. वसंतदादा पाटील हे इंदिरा काँग्रेसचा भाग होते असा अनेकांचा गैरसमज असतो. मात्र वसंतदादा पाटील हे ब्रह्मानंद रेड्डी आणि यशवंतराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखालील रेड्डी काँग्रेसचाच भाग होते. आणि जेव्हा हे नवीन सरकार एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये स्थापन झालं, याच्यामध्ये वसंतदादा पाटील हे रेड्डी काँग्रेसचे मुख्यमंत्री झाले, तर इंदिरा काँग्रेसचे नेते जे इंदिरा गांधी यांचे अत्यंत निष्ठावंत होते असे नासिकराव तिरपुडे हे उपमुख्यमंत्री झाले. पुढे हे सरकार सुरू झाल्यानंतर मात्र सरकारमध्ये सातत्यानं वाद आणि बेबनाव दिसू लागला. विशेषतः उपमुख्यमंत्री नासिकराव तिरपुडे हे रेड्डी काँग्रेसचे नेते असलेले यशवंतराव चव्हाण, शरद पवार, वसंतदादा पाटील मुख्यमंत्री याच्यावरती सातत्यानं टीका करताना दिसून येऊ लागले आणि ते अतिवर्चस्व मंत्रिमंडळामध्ये सुद्धा गाजवत आहेत. अशा पद्धतीनं एक नाराजी सरकारमध्ये निर्माण झाली आणि याच सरकारमध्ये शरद पवार हे उद्योगमंत्री होते. आणि अशा परिस्थितीमध्ये चाळीस आमदारांचा एक नाराज गट तयार झाला जो शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली या सरकारमधून बाहेर पडला. आणि अशा प्रकारे शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील या गटानं वसंतदादा पाटील मुख्यमंत्री असलेलं सरकार पाडलं. ही एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालची घटना होती. मात्र यानंतर शरद पवार यांनी वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात झाली. याचं कारण असं की यशवंतराव चव्हाण यांचा या बंडाला पाठिंबा होता अशा पद्धतीची कुजबूज नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या प्रमाणात उडल्याचं दिसून आलं. याचं कारण असं, त्या काळामध्ये महाराष्ट्र टाइम्सचे तत्कालीन संपादक होते गोविंद तळवलकर यांचा एक लेख अत्यंत प्रसिद्ध झालेला होता आणि त्या लेखाचं शीर्षक असं होतं की हे राज्य जावे ही स्त्रींची इच्छा. अशा पद्धतीनं अप्रत्यक्षपणे त्यांनी यशवंतराव चव्हाण यांच्याकडे अंगुली निर्देश केल्याचं दिसून आलं. आणि महत्त्वाचं म्हणजे हे गोविंद तळवलकर जे संपादक होते मटाचे, ते आणि यशवंतराव चव्हाण यांचे अत्यंत घनिष्ठ मैत्री असल्याचे किस्से प्रसिद्ध होते. त्यामुळं कुठंतरी यशवंतराव चव्हाण यांचाच हे सरकार पाडण्याला पाठिंबा होता अशा पद्धतीची चर्चा तेव्हाही सुरू होती. आणि आजही असं म्हटलं जातं की शरद पवार यांच्या पाठीशी चव्हाण यांचा त्यावेळी हात होता. तर वसंतदादा पाटील यांचं हे शरद पवारांनी पाडलेलं सरकार हा पवारांच्या दगाबाजीचा पहिला किस्सा म्हणून सांगितला जातो. आता शरद पवार यांच्यावरती अजून अशा पद्धतीनं आरोप का केला जातो, तर अशी अजून दोन तीन उदाहरणं नक्की आहेत आणि याच्याबद्दल सुद्धा आपण थोडक्यात बोलूया. तर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये काँग्रेस पक्षामध्ये एक फूट पडली आणि सोनिया गांधी यांच्या परदेशी असण्याला विरोध केला आणि यामध्ये शरद पवार असतील, तारिक अनवर, पी ए संगमा याच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी पक्ष नेतृत्वाला विरोध करत परदेशी असल्याचा मुद्दा काढला. सोनिया गांधी या परदेशी आहेत आणि त्यांचं नेतृत्व आम्हाला मान्य नाही आणि अशा पद्धतीनं भूमिका घेतल्यामुळं काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली. एका अर्थानं काँग्रेस पक्षानंच या तिघांची हकालपट्टी केल्याचं सुद्धा सांगितलं जातं. त्यानंतर शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली आणि पुढं हा पक्ष एकोणीसशे नव्याण्णवच्या ज्या विधानसभा निवडणुका होता त्यांना स्वतंत्रपणे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामोरे गेले. मात्र परत एकदा युती सरकार म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव या काळामध्ये साधारण महाराष्ट्रामध्ये युती सरकार होतं आणि युती सरकारला विशेषतः त्यावेळी सरकारचे जे नेते होते बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा वाटत होतं की हे सरकार आता युतीचं परत येईल.
मात्र अपक्षांची संख्या वाढलेली होती आणि जी त्रिशंकू अवस्था होती अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा आघाडी तयार झाली. विशेषतः काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी निवडणुकीनंतर एकत्रित येण्याचा निर्णय घेतला आणि राज्यामध्ये आघाडीचं सरकार स्थापन झालं. मात्र सुरुवातीला सोनिया गांधी यांच्या परदेशी असण्याचा जो मुद्दा पवारांनी बाहेर काढलेला होता, त्यानंतर मात्र आघाडीचं सरकार स्थापन करताना पवारांनी हा मुद्दा सोयीस्कररित्या बासनात गुंडाळून ठेवला आणि त्याच काँग्रेससोबत सत्ता स्थापन केली. अशा पद्धतीचा हा एक किस्सा निश्चितपणे आपल्या राजकारणामध्ये अत्यंत प्रसिद्ध आहे. शरद पवार यांच्या दगाबाजीचा अजून एक किस्सा असा सांगितला जातो की दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीला राज्यामधील चारही पक्ष स्वतंत्रपणे सामोरे गेलेले होते. विशेषतः भाजप आणि शिवसेनेची पंचवीस वर्षांची युती तुटलेली होती आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस राष्ट्रवादी हे सुद्धा स्वतंत्रपणे लढलेले होते. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकार स्थापन करण्यासाठी भाजपला काही जागांची कमतरता भासत होती. त्यावेळी भाजपचे एकशे बावीस आमदार निवडून आलेले होते आणि त्यांना सरकार स्थापनेसाठी अचानक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील या पक्षानं बाहेरून पाठिंबा दिला. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी अगदी निवडणुकीचा निकाल लागत असतानाच त्याच दिवशी अचानक एक घोषणा टी व्हीच्या समोर येऊन केलेली होती. प्रसारमाध्यमांना त्यांनी संबोधित करताना असं सांगितलं की राज्यामध्ये स्थिर सरकार येण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भाजपाला बाहेरून पाठिंबा देणार आहे आणि हा सगळ्यांसाठीच धक्का होता. अगदी देश पातळीवर सुद्धा या पाठिंब्याची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. याचं कारण म्हणजे पुरोगामी विचारांचा, परिवर्तनवादी विचारांचा, प्रगतशील विचारांचा पक्ष असलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा उजव्या विचारसरणीच्या भाजपासारख्या पक्षाला अचानक बाहेरून पाठिंबा कसा काय देतो हा प्रश्न उपस्थित केला गेला. शरद पवार यांच्या विचारसरणीवरती सुद्धा मोठं प्रश्नचिन्ह त्यावेळी उपस्थित करण्यात आलं. मात्र नंतरच्या काळामध्ये शरद पवार यांनी याची सारवासारव करताना असं सांगितलं की त्यावेळच्या भाजप आणि शिवसेनेमध्ये अंतर पाडण्यासाठी त्यांच्यामध्ये वाद उत्पन्न व्हावा यासाठी आम्ही भाजपला बाहेरून थेट पाठिंबा दिलेला होता. शरद पवार यांच्यावरती राजकीय दगाबाजीचा आरोप होण्याचं चौथं कारण म्हणजे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर अजित पवार यांनी जो सकाळी किंवा पहाटेचा जो शपथविधी म्हणून संबंध राज्यामध्ये जो गाजला, या शपथविधीच्या पूर्वी भारतीय जनता पक्ष आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यामध्ये सरकार स्थापनेबाबत काही वाटाघाटी सुरू होत्या अशा पद्धतीच्या अफवा त्या काळामध्ये येत होत्या. विशेषतः ज्यावेळी अजित पवार यांनी त्यावेळी बंड केलं आणि ते बंड फसलं, म्हणजे अजित पवार यांनी जवळपास चाळीस पंचेचाळीस आमदारांच्या सहीचं एक पत्र घेतलेलं होतं आणि ते राज्यपालांना सादर केलं आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली होती, तर अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली होती. मात्र हे सरकार ऐंशी तासामध्ये पडलं, कारण या सरकारला आमदारांचा पुरेसा पाठिंबा नाही असं सिद्ध झालं. आणि हे बंड फसण्यामागं कारण होतं ते म्हणजे शरद पवार यांची त्यावेळच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरची जी पकड होती ती अत्यंत मजबूत होती, घट्ट होती, ती त्या दिवशी त्यावेळी सिद्धसुद्धा झालेलं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये अजित पवार यांनी नंतरच्या काळामध्ये असं प्रसारमाध्यमांना संबोधित करताना वारंवार सांगितलं. अलीकडच्या काळात सुद्धा अजित पवार यांनी याविषयी स्टेटमेंट दिलेले आहेत की त्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शरद पवार यांच्यामध्ये काही सरकार स्थापनेबाबतच्या वाटाघाटी सुरू होत्या. अगदी मंत्रिपदाचं वाटप कसं करायचं याच्यावरती सुद्धा चर्चा सुरू होती आणि एका बाजूला अजित पवार हे शपथविधी घ्यायला पुढे गेले आणि शरद पवार यांनी मात्र अजित पवार यांचा पाठिंबा अचानक काढून घेतला आणि त्यामुळं ते बंड फसलं, ऐंशी तासाचं जे सरकार होतं ते पडलं. अशा पद्धतीचं विधान अजित पवार यांनी अलीकडच्या काळात एक दोन वेळा सुद्धा केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. यामुळं कुठंतरी भाजपाशी एका बाजूला शरद पवार हे वाटाघाटी करत असताना त्यांनी दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना असेल, काँग्रेस असेल यांना एकत्र घेऊन महाविकास आघाडीचा प्रयोगसुद्धा केला आणि भारतीय जनता पक्ष आणि विशेषतः अजित पवार यांना तोंडघशी पाडलं. अशा पद्धतीची चर्चासुद्धा आता होताना दिसत आहे. तर मंडळी, शरद पवार यांच्या दगाबाजीचे आपण हे महत्त्वाचे चार किस्से पाहिले. मात्र शरद पवार यांचं एकंदरीत राजकारण पाहता ते अनेकदा धक्कातंत्राचा वापर करत असतात. त्यांच्या या राजकारणाला गुगलीसुद्धा अनेकदा म्हटलं जातं. तर मंडळी, राजकारण हे असं क्षेत्र आहे ज्याच्यामध्ये सत्ता हे अंतिम सत्य असतं. नैतिकतेच्या चौकटी राजकारणामध्ये किती पाळल्या जातात याच्याबद्दल अनेकांना शंका असतील. तुम्हाला काय वाटतं की शरद पवारांचं राजकारण हे खरंच दगाबाजीचं आहे का, की शरद पवारांचं राजकारण हे विश्वासू आहे? तुमचं मत comment बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच विशेष भारीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. विशेष भारीचं फेसबुक पेज, विशेष भारीच्या एफ बीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.